नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण Vasai Virar या ठिकाणी असलेल्या अर्नाळा बीच विषयक थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, अर्नाळा हे महाराष्ट्रातील Vasai Virar या प्रदेशात वसलेले एक शांत किनारी गाव आहे. अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेले अर्नाळा हे त्याच्या नितळ समुद्र किनारे, ऐतिहासिक किल्ला आणि शांत वातावरणासाठी प्रसिद्ध आहे, ज्यामुळे ते आठवड्याच्या शेवटी सुट्टी घालवण्यासाठी आणि आरामदायी विश्रांतीसाठी एक लोकप्रिय ठिकाण बनले आहे. हे गाव त्याच्या वळणदार गल्ल्या, पारंपरिक घरे आणि हिरवळीने आपले जुने आकर्षण कायम ठेवते, जे पर्यटकांना ग्रामीण किनारी जीवनाची झलक दाखवते. मऊ वाळू आणि सौम्य लाटांसह अर्नाळा समुद्रकिनारा विश्रांती आणि सूर्यस्नान, जलक्रीडा यासाठी एक आदर्श वातावरण प्रदान करतो. अर्नाळा किल्ला या प्रदेशाच्या समृद्ध ऐतिहासिक वारशाचा पुरावा म्हणून उभा आहे, जो आजूबाजूच्या लँडस्केप आणि समुद्राचे विहंगमय दृश्य देतो. अर्नाळा पर्यटकांसाठी मूलभूत सुविधा देते, ज्यामध्ये सार्वजनिक शौचालय, बसण्याची जागा, नाश्ता, पेय देणारे रिफ्रेशमेंट स्टॉल्स याशिवाय या ठिकाणी अनेक गोष्टींचा समावेश आहे. या व्यतिरिक्त समुद्र किनाऱ्यावर विविध प्रकारच्या बोटिंग, केळी बोट राईड्स आणि पीक सीझनमध्ये पॅरासेलिंग यासारख्या जलक्रीडा सुविधा देखील या ठिकाणी उपलब्ध असतात. मित्रांनो, अर्नाळाच्या जवळपास बघण्यासाठी अनेक ठिकाणे आहेत. त्यामध्ये अर्नाळा किल्ला, जीवदानी मंदिर, वसई किल्ला, राजोडी बीच, वज्रेश्वरी मंदिर हे पर्यटन स्थळे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. जर आपल्याला या ठिकाणी भेट द्यायची असेल तर विरार रेल्वे स्टेशन हे अर्नाळा बीचपासून सर्वात जवळचे प्रमुख रेल्वे स्टेशन आहे. मुंबई उपनगरीय रेल्वेच्या पश्चिम मार्गाने विरार मुंबई आणि महाराष्ट्राच्या इतर भागांशी चांगले जोडलेले आहे. विरार रेल्वे स्टेशनवरून तुम्ही विरार पश्चिमेकडे अर्नाळा बीचवर जाण्यासाठी टॅक्सी, ऑटो रिक्षा किंवा बस घेऊ शकता. मित्रांनो, अर्नाळा बीचला रस्त्याने सुद्धा आपण पोहोचू शकता. समुद्र किनारा आणि किल्ल्याजवळ पार्किंगची सुविधा उपलब्ध आहे. तर मित्रांनो, अर्नाळा बीच या पर्यटन स्थळाविषयक थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.